प्रोस्पेरा काउंटी असा एक गृहप्रकल्प सर्व सुखसोयींनी समृद्ध आणि मूलभूत गरजा पूर्ण करणारा, त्याचबरोबर एक किलोमीटरच्या अंतरामध्ये नवीन मेट्रो जंक्शन आणि बारा किलोमीटरवरती विमानतळ असणारा one B H K, two B H K आणि थ्री बी एच के गृहप्रकल्प नवीन पुण्यामध्ये आपल्यासाठी घेऊन आले आहेत, तेही अगदी कमी दरामध्ये. घरनिर्माण क्षेत्रातील विश्वासाची मोहोर मुद्रा ग्रुप्स, अग्निपंख आकांक्षाचे. मोजकेच फ्लॅट शिल्लक, तर आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क नव्वद अठ्ठावीस चाळीस चाळीस अकरा, ऐंशी सत्याऐंशी चाळीस चाळीस अकरा.